रुपये नुसते आहे. आय सत्तर रुपयाला घेवडा आहे. आय सत्तर रुपये जो सत्तर रुपये नुसते. आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये जो ऐंशी रुपयाला घेवडा आहे. आय नुसतं ऐंशी रुपये. ए गोस्वामी, ऐंशी रुपये, शंभर रुपये. आय शंभर रुपयाला घेवडा आहे. आय शंभर रुपये जो शंभर रुपये चोपडे चांगला आहे.
हो, केवढा बघितलाय तुम्ही?
हा चोपडे बायने घेतलं आता. गंगे शंभर रुपये. आय शंभर रुपयाला घेवडा आहे गोग्या बाय. I शंभर रुपये जो शंभर रुपयाला घेवडा आहे. आय नुसतं शंभर रुपये जो शंभर रुपयाला घेवडा आहे. आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला घेवडा आहे तुझे बाय. I शंभर रुपये जो शंभर रुपयाला घेवडा आहे. आय शंभर रुपये नुसतं आहे आकाश म्हणजे शंभर रुपये चांगला आहे. आय एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये जो का एकशे दहा रुपये. वीस रुपये मांड गोस्वामी. एक एक आकाश वाघमारे मांड, एक ही मांड गणगे. आय ककडी शंभर रुपये, पन्नास रुपये. आय एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये. आय दोनशे रुपये
मांडा सगळे
रावणे माझा व्हिडिओ बनवलाय.
जो मुनीर भाई.
फुलं काय हातात काटा हातात काय व्हिडिओ बनवलाय.
ओ मुनीर भाई, तुला गेल्यावर म्हणतो आम्हाला मारले मारले. आम्ही दहा बारा म्हणतो मुनीर भाई, मुनीर भाई.
अहो, आता कधी घ्यायची घेतोय मी बाबा.
हा दोनशे रुपये दो दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांड.
मांडा पन्नास.
आय
तुम्ही तुम्हाला जे मांडा म्हणले तुम्ही
ती मोठी आहे एक.
हे किती तुम्हाला मांड? एक एक मिनिट भाई, तीन मांड.
हा.
आय शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये मांड. आहे आय बीट शंभर रुपये. आय शंभर रुपयाला बेटी.
कोणाला मांडले?
आय शंभर रुपये, दहा रुपये आकाश, एकशे दहा रुपये बेटी.
मांडा
आय एकशे दहा रुपये, वीस रुपये कांबळे. आय एकशे वीस रुपये. आय एकशे वीस रुपयाला बेटी, तीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये देव जाधव बीट एकशे पन्नास रुपयाला बेटी. आई साठ रुपये, साठ रुपये चोपडे, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये एक चोपडे मांड, एक कांबळे मांड.
मांडा राव, सत्तर मांडा. ऐका,
आणि वांगाई शंभर रुपये. आज शंभर रुपयाला वांगाई. आज शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये देव एकशे दहा रुपयाला वांगाई. हा एकशे दहा रुपये कांबळे. हा वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये देव दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये मांड.
मांडा पन्नासला, मांडा तीसला.
लाव टमाटा दोनशे रुपये, तीनशे रुपये. हा तीनशे रुपये टमाटा आहे. हा तीनशे रुपये, पन्नास रुपये, चारशे रुपये देव चारशे रुपये,
कोणाला मांडले ते वांग?
नाही नाही.
चारशे रुपये, चारशे रुपये म्हण दोन. आय भेंडी, आय पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये आणि त्या पन्नास रुपयाला एकच आहे. आय पन्नास रुपये बघा चोपडे बाय. I पन्नास रुपये जाधव. आय नुसतं पन्नास रुपये. आय पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये मान जाधव.
आय शंभर रुपये, दोनशे रुपये. आ दोनशे रुपयाला भेंडी. आय दोनशे रुपये दो, दोनशे रुपयाला भेंडी. आय दोनशे रुपये जाधव ए गोसावी. आ दोनशे रुपये कवळे. आय दोनशे रुपये. आय दोनशे रुपये. चांगली भेंडी आहे कवळे. हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये सुहास. हा दोनशे पन्नास रुपये.
होय, बाजू नाही म्हणलं.
आय दोनशे पन्नास रुपये देऊ, दोनशे पन्नास आकाश. हा चांगले आहे हो जाधव. हा दोनशे पन्नास रुपये देऊ, दोनशे पन्नास रुपयाला भेंडी. हा दोनशे पन्नास रुपये वांगोळे बाय अनिल. हा दोनशे पन्नास रुपये बघा हे चांगले. हा दोनशे पन्नास रुपये देऊ, दोनशे पन्नास तुकडे. आय दोनशे पन्नास रुपयाला भेंडी. आय दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये मांड अनिल.
साठ ना मांड. किती मांडू? तीन मांडू का?
आय दहा रुपये, वीस रुपयाला वांग आहे. आय वीस रुपये. आय वीस रुपयाला वांग आहे. आय वीस रुपये नुसतं वीस रुपये. आय वीस रुपयाला वांग आहे. आय वीस रुपये जो, वीस रुपयाला वांग दिसते वाळूसकर. आय शंभर रुपयाला वांग आहे. आय शंभर रुपये दो, शंभर रुपयाला वांग आहे. आय शंभर रुपये, दहा रुपये. आय एकशे दहा रुपये. ए कमले. आय एकशे दहा रुपये दो, एकशे दहा रुपये, वीस रुपये. आय एकशे वीस रुपये. आय एकशे वीस रुपयाला वांग आहे. हा गोसावी. हा एकशे वीस रुपये, तीस रुपये. ए आकाश. हा एकशे तीस रुपये दो, एकशे तीस रुपये. ए कमले. हा एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये दो, एकशे चाळीस रुपये वय, एकशे चाळीस रुपये. आय पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये दो, एकशे पन्नास रुपये. हा एकशे पन्नास रुपये दो, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये. हा एकशे साठ रुपये. हा एकशे साठ रुपयाला वांग आहे आकाश. हा एकशे साठ रुपये देऊ, एकशे साठ रुपये लगुटे. दोनशे रुपये, दोनशे रुपये मांड गोसावी एक मांड, एक ल- लगुटे मांडू का? सुहास तुला मांडू का दोनशे रुपयाला?
एक साठ ना मांडा.
सावंत बाय मांडू का दोनशे रुपये? ए अनिल,
दोनशे.
दोनशे रुपये नुसतं. बायगन
बायकांना एक मार चल.
वांग दोनशे रुपये नुसते.
काय चांगलं माल आहे, दोनशेला आहे.
चांगला आहे वांग. एक न्या. चोपडे बाय मांडा तुम्हाला. चोपडे बाय नको. आय पंचवीस रुपये, तीस रुपये. आय तीस रुपये, चाळीस रुपये. आय चाळीस रुपयाला वांग आहे.
चला चला गोगे बाय, चांगलं आहे.
आय चाळीस रुपये. आय चाळीस रुपयाला नुसते आहे गुगे बाय.
शंभर
चाळीस रुपये, पन्नास रुपये,
गुगे बाय जरा तिकडे पॅकाचा.
बघा.
पन्नास रुपये, शंभर रुपये मांडू का? शंभर रुपये मांड गुगे बाय दोन.
मान दोन काकडी.
आय दोनशे रुपये, तीनशे रुपये. आ तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये मांड.
याला मान ते चार. अरे दोनशे ने.
आय शंभर रुपयाला वांग आहे. आय शंभर रुपये. आय शंभर रुपये नुसतं. ए तुला मांडू अण्णा.
घे की.
आय शंभर रुपये, आय शंभर रुपये मागू चांगलं आहे.
दोन घे, दोन घे, कोणची दोन घे, घे दोन, चल घे दोन, चांगला आहे, घे दोन, चल.
आय पन्नास रुपयाला वांगाई जाधव. आणि आय पन्नास रुपये, आ नुसत्या पन्नास रुपयाला वांगाई.
ए दोन मांड, हे दोन घे, ते घे दोन.
आय पन्नास रुपये देव पन्नास रुपयाला नुसते गुगे बाय पन्नास रुपये.
वड बा.
आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपयाला नुसते जाधव.
ए चल गण घे.
आय पन्नास रुपये, आय साठ रुपये, साठ रुपये म्हण जाधव. हा दोन मांडू का? एक बस काय एक.
आहे बरं राहू दे.
आय शंभर रुपयाला वांगाई. आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, आय एकशे दहा रुपये गणेश, एकशे दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे वीस रुपये जो एकशे वीस रुपयाला वांगाई.
ओ घ्या चार चार
आय एकशे वीस रुपये जो एकशे वीस रुपयाला वांगाई.
ए सुभाष चल.
आय एकशे वीस रुपये, आय एकशे वीस रुपयाला वांगाई.
ए बाडे
आय एकशे वीस रुपये, तीस रुपये, आय एकशे तीस रुपये चोपडे बाय.
भाभी
ओ चोपडे बाय तुम्हाला विचारतोय, वांग नको. हा एकशे तीस रुपये सुवास. हा एकशे तीस रुपये देऊ, एकशे तीस रुपये कुठे बाय. हा लय मान हाला लागली. हा एकशे तीस रुपये देऊ, एकशे तीस रुपये.
रावला म्हणत तिने शेळकेने म्हणलं.
आय पन्नास रुपये म्हण.
राहुलला चला भेंडी कर, चला चला भेंडी भेंडी
हा भेंडी पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये नुसतं पन्नास रुपये.
त्याची चल भेंडी.
आय साठ रुपयाला भेंडी. आय साठ रुपये देऊ, साठ रुपयाला भेंडी.
कांबळे
आय साठ रुपये कांबळे. ए कांबळे म्हणते त्याला. आई साठ रुपयाला भेंडी ओके. आई साठ रुपये कांबळे. आई साठ रुपयाला भेंडी बघ रे. आई साठ रुपये, सत्तर रुपये. आई सत्तर रुपये देऊ, सत्तर रुपये. आई सत्तर रुपयाला भेंडी निसते. आई सत्तर रुपये दादा. ए दादा जाधव. आय सत्तर रुपयाला भेंडी. आय सत्तर रुपये निसत. हो बघा, आय सत्तर रुपये एकावर दोन्ही.
ए बघ आहे गाडी, जाऊ दे ना.
आय सत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये वाळकर, नव्वद रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये मान दोन यांना भारत बागल. आय वांग पन्नास रुपयाला निसते. आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये. आय नुसतं पन्नास रुपयाला वांग ये. आय पन्नास रुपयाला नुसतं वांग ये. हो बागल पन्नास रुपये. हा नुसत्या पन्नास रुपयाला ये. मांडा पन्नास रुपयाला.
ए
आय भेंडी, आय दोनशे रुपये. आय दोनशे रुपयाला भेंडी. आय दोनशे रुपये. हा दोनशे रुपये आकाश, दोनशे रुपये, दहा रुपये बघ रे. हा वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मांड.
कर.
काय झालं मामा? हाय सगळ्याच भेंडीवर आहे. राहुल नाही गणेश ना समा दादानं घेतली आपला अनिलने. आय पंचवीस रुपये, तीस रुपयाला वांग आहे. आय पन्नास रुपयाला वांग आहे. आय पन्नास रुपये बाबे. आय पन्नास रुपये देव, पन्नास रुपये. साठ रुपये सलीम शेख दोन साठ रुपये निसते.
एक जय शंभर देऊ ना. हा दोडका एखादा जाधव म्हणा तुम्हाला पा- साठला
आय दोन काही दोनशे रुपये. हा दोनशे रुपये, पन्नास रुपये. हा दोनशे पन्नास रुपये.
दोडका.
आय साठ रुपये, तीनशे रुपये दो, तीनशे रुपये दोन काही. हा तीनशे रुपये दो, दहा रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये दोन, चारशे रुपये, चारशे रुपये गोसावी. आय ककडी चारशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये म्हण.
हा काकडी.
आय पन्नास रुपये निसते. आय साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये. आय शंभर रुपयाला ककडी. अ नवले. आय शंभर रुपयाला ककडी. आय शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये देऊ कोकडे बाय. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये म्हण. गेली.
हा चला दोडका.
आय दोन का तीनशे रुपये, चारशे रुपये. आय काय
हो, कोणा मारले? त्याला मारले काय ककडे?
ते
ही ही, मोठे
सातशे रुपये.
ए राहुलला
नाही तुला त्याला नाही नाही.
आय तीनशे रुपये, चारशे रुपये. आय चारशे रुपये देऊ, चारशे रुपये. आय चारशे रुपये दोडका आहे. चारशे पन्नास रुपये देऊ, चारशे पन्नास रुपये. भावड्या देऊ का रे? पाचशे रुपये मांड मुनीर बाई एक, चोपडे एक, ते नवले एक आणि दोन मांड राहुल दोन
नवले एक घ्या उचला. हा हे वांग एक पन्नासला म्हण त्यांना.
द्या पन्नास रुपयाला.
तर मग कमी लागतंय अजून.
काय झालं?
हो ह्याच्यात
एक मुनीर बाई, दोन राहुल,
एक का?
पन्नासला आहे.
एकशे ऐंशी चोपडे.
हा, किती झाले? पाच झाले. एक नेला काय? एक नेला.
एक नेला दोडका आधी कोणी.
ए बाबा नेला कोण दोडका?
आय पन्नास रुपये. आय साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये,
ए, एक नेला बाबा. ए, एक नेला. हा, एक नेला मग जर.
साठ रुपये. आ साठ रुपये. आ देव एकशे साठ रुपये. आ एकशे साठ रुपयाला ये. आ एकशे साठ रुपये नवले. आ एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये आवड्या मान. आय शंभर रुपये. आ दहा रुपये, एकशे दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडी समशे. आय शंभर रुपयाला ककडी. आय दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, दहा रुपये, सहाशे दहा रुपये, सहाशे दहा रुपये. एक राहुल मांड, एक भारत बागल मांड.
मोठी गेली का?
मोठी काढा की.
ही थोडे उचलून तिथं
मोठी काढा की. झालं लास्ट लई नाही.
होत्या ककडीवर. आय दोनशे रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपये देव तीनशे रुपयाला ककडी. हा तीनशे
एक ते
मांडा
रुपये, हा तीनशे रुपये,
त्याला काढ उचल.
मांडा
तीनशे रुपये, दहा रुपये दे, दहा रुपये, तीनशे दहा रुपये देव, तीनशे दहा रुपये देवर, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये बागलीन बाय मान दोन एक जाधव मान.
दोन मांडा. माझ्या घेऊ द्या ते.
आय शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, आय एकशे साठ रुपये, आय एकशे साठ रुपये. काय झालं?
एकाच जायचं दोन काढ पकड ते एकच माटे जाते नाव हे पकड.
आय एकशे साठ रुपयाला ये, आय एकशे साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये बैगन, आय दोनशे रुपये देव, दोनशे रुपये बागलीन बाय. हा
गुरुवारच आहे.
बर, ककडी फक्त उरली का?
काल देव देव होता म्हणून आण.
हा दोनशे रुपये गुगे बाय, ओ गुगे बाय, दोनशे दहा रुपये आमचे.
ककडी बी आहे थोडी.
हा चोपडे बाय दोनशे पन्नास रुपये मांड, एक हे मांड सामशे मांड, एक चोपडे बाय मांड, शाही चोपडे एक मांड पायगन.
एक पायगन कर चल.
आहे पन्नास रुपयाला ये, साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, दुवारे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये पायगन मांड.
हो वडा वडा तुमच्या बाजूला मान पायगन. हा हे काढ काकडे आता
आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला ये, दहा रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये,
मांडा.
म्हणते बघ बाईल दोन चल.
दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये मांडू घे बाय दोन मांडायचे का? हो मांडू का?
मांडायचं मानले ते हाय मांडायचा बघ हे काय एवढा एवढा काढ एवढा काढ कोण तीन.
आय गेवडा शंभर रुपयाला गेवडा ये, आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला गेवडा ये बागल, दहा रुपये, एकशे दहा रुपये देऊ, एकशे दहा रुपये, आय एकशे दहा रुपये पायगन, आय एकशे दहा रुपये गुगे बाय, एकशे दहा रुपये चांगला आहे.
ए राऊत कवळा आहे.
एकशे वीस रुपये मांड वाघमारे एक मांड,
हे घे रे वाघ मरे दोन.
एक गुगे बाय मांड, एक भारत बागल मांड,
हा, घेतले एक एक.
मग भारत बागल एक वाघमारे. बरं वाघमारेच्या नावावर कर दोन, एक गुगे मावशीला कर. आय वांग शंभर रुपयाला ये, आय शंभर रुपये देव, शंभर रुपयाला वांग ये, आय शंभर रुपये नुसतं ये, आय शंभर रुपये.
हे अनिल जाऊ दे उंच्या का लगा तू घे घर अनिल ने घे दोन ने दोन कसे आली अडीचशे मानतो चल बघा सांगितलं तुला ते अडीचशे मानतो तिन्ही म्हणजे चल तू किरकिर करायला जाऊ नको.
बर दोन न्यायचं हे, आय शंभर रुपयाला ये, ए बघ शंभर रुपयाला वांग ये, शंभर रुपये देव, शंभर रुपये, आय शंभर रुपयाला वांग ये, आय शंभर रुपये नुसतं ये, आय शंभर रुपये.
ए मानलं का अडीचशे पोरा ए बस चल सगळ्या
आय शंभर रुपये गुगे बाय, शंभर रुपयाला वांग आहे. ए शंभर रुपये दो, शंभर रुपयाला निसते.
सगळं
ए कांबळे गाडे शंभर रुपये. ए गाडे
मान गाड्याला दीडशे रुपये दोन.
दीडशे रुपये दोन गाडे मान. हा भेंडी
हा भेंडी भांडी आणल्या चांगली तेवढी. चल चांगलं आहे बरं का, चांगलं आहे.
हा दोनशे रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये मुनीर भाई, दहा रुपये, पन्नास रुपये, चारशे पाचशे रुपये मान तुषार,
हा चांगलं आहे, किडकी नाही. हा चांगलं आहे.
मला काय पाचशे साडेचारशे बाज आहे तरी.
हा चला टमाटा
पाचशे रुपये तुषार मान. ए पाचशे मान भरती आहे.
पन्नासला. हा पन्नासला
ए पाचशे रुपये मान रे. नाही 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 आज दोनशे रुपयाला टमाटा आहे.
ऐका जावं येतं पैसे मिळत असते ते.
हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये म्हणतील.
ए साठ वाले एखादा मान योग्य महाग आहे. चल
आहे
चल लवकर
हा भेंडी एकावर चार आहे. हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, हा दोनशे. माग भेंडी नाही ना मांडलेली बरं.
हा काय म्हणतो का फाट्या? हा फाट्या मला
ए माग भेंडी नाही ना मांडलेली.
लाव तिथं तिथं लाव माग लाव.
हा तीनशे रुपये, हा तीनशे रुपयाला भेंडी गाडी. ए गाडे मुनीर भाई चांगले आहे. तीनशे रुपये दो, तीनशे रुपये. हा तीनशे रुपयाला ये बघ रे.
चला डोळ्यानं
हा तीनशे पन्नास रुपये मांड याला एक तीन मांड, तीन राहुल मांड द्यायचे तीन.
पुढे घ्या, पुढे घे.
आय पन्नास रुपये निसते. आय पन्नास रुपये. ए का ए पन्नास रुपयाला निसते गुगे बाय, पन्नास रुपयाला मांडू का? मांडू गुगे बाय पन्नास रुपये.
मान चल. हा
आय वांग ए तिथली तिथली किती वांगी राहिली शिल्लक?
कुठे ते?
किती राहिली शिल्लक? ती दिली ती ना, दिली ती ना बाग बागला ना.
हा तीन आहे तिथे पुल्ली. नाही नाही आता राहिली तिथे ही एकच दिले.
एक दिलंय कांबळेला, आता ते शिल्लक आहे ते हे हे
ही पुढची त्या दीपक
तीन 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 आहे ते,
तीन शिल्लक आहे ते तीन आणि पुढचं एक तिथे ते कांबळ्या कांबळ्याला दिलंय ते ते तीन राहिले ते.
तीन आहे ती दिले ना कमले ना. तीन आहे तीन तीन सहा
हा, इथं ह्याची नाही तर नाही, ही पिशव्या शिल्लक आहे, पिशव्या आहेत.
तीन मांडली ती, पण पुढची राहिली होती. आय दोनशे रुपये, तीनशे रुपये, आ तीनशे रुपये दो, तीनशे रुपयाला वांग आहे. आ तीनशे रुपये, आय तीनशे रुपये अनिल. ए तीनशे रुपये.
पुल्ली ही ही
ए मान तीनशे ना थोडं. आय पंचवीस रुपये, तीस रुपये, आ तीस रुपयाला ये. आय तीस रुपयाला निसते ये.
ए गोसावी चल.
आय तीस रुपये
ओके बा.
दिसतात, तीस रुपयाला ये.
काकडी गेले आता तिथं ते बीट राहिले तुझा ते वांग राहिले त्यातली वांग दे ते उचल.
ए बेट्या आ बेठी. ए कांबळे कसं मांडू? ओ मुनीर भाई कसं
म्हणजे दोनशे काय त्याला कसं येतंय?
आमचं तुमचं ऐकतोय की.
हो येऊ द्या पुढे.
आय दोनशे रुपये अनिल, आय दोनशे रुपये देव, दोनशे रुपयाला बेठी.
ए ठोई दे पटापटा.
आय दोनशे रुपये पुन्हा जाय बेठी.
बेटे आनंद कवळस
आय दोनशे रुपये, दोनशे रुपये मुनीर भाई एक.
ती मिरची
तुला नाही गोसावी दोन वाण त्याला.
तुला देऊ का एक? दोन म्हणते राहुल्याला.
एक मुनीर बाई, बघू एक कोणाला तरी देऊ.
दोन राहिले.
कांबळे घेतोय, कांबळ्याने.
ए कमळे, दोनशे रुपये बीट.
ए कांबळे, दोन मांडली बीट.
विमल तुला मांडव दोनशे रुपये बीट. ए गवळी, दोनशे रुपये बीट आहे. आका मांडायचा मांड एक विमल. ए गवळी, एक राहिले तुला मांडवा दोन एकर लो लोंढे चल. आता हो हे शेळक्याचे नाही तिथे.
आय वांग ही.
तर नेले होते.
आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे वीस रुपये, तीस रुपये.
ए ए बघ ए. ए बघ हे. हा
ए मकसूद, मकसूद, तुला विचारतोय, काय घेतलंय?
सगळं चांगलं लाग आका, तेच चांगलं आहे.
कुठे घेतलंय वांग?
गेलेले आहे ते गेले ते कुठं मामा? आता ज्ञान ते चांगलं आहे. आता असलं दिलं त्याला त्याला.
काढतोय काढतोय. आय एकशे वीस रुपये, तीस रुपये, आय पन्नास रुपये. बघत आहे. आय एकशे पन्नास रुपये देऊ, एकशे पन्नास रुपये. आय एकशे पन्नास रुपये कुठे बाय? I एकशे पन्नास रुपये.
ए
मांडू का?
ए दोघी एकशे पन्नास रुपये. आय एकशे पन्नास रुपयाला ये देऊ, एकशे पन्नास रुपये.
ओ जम जम. चला.